हाय फ्रेंड्स, तर खूप सारं स्वागत तुमचं आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर इथं मी बनवते बाकरवडी. त्यासाठी मैदा आणि बेसन याचं मिश्रण करून पीठ मळून घेतलं होतं आणि आता त्याची पारी लाटून घेते. बाकरवडीसाठी धने, जिरे, बडीशेप, खसखस, तीळ आणि खोबरं हे सगळं तव्यावर भाजून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यात ते सगळं काढून त्यात मिरची पावडर, मीठ आणि थोडीशी साखर आणि थोडासा गरम मसाला टाकून ते बारीक करून घेतलं. तर या पारीवर आता चिंचगुळाची चटणी लावली आणि ते बारीक केलेलं मिश्रण लावले. तर आता त्याच्यावर आपल्याला शेव टाकायची आहे आणि शेव टाकून लाटण्याने मस्त असं ती शेव त्याच्यावर सेट करून घ्यायची आणि त्याचे एकदम त्याच्या आतमध्ये हवा भरणार नाही किंवा अशी ती गोळी आपली म्हणजे आपण जो रोल करतो आहे तो रोल ढिला येणार नाही या हिशोबाने त्याचा रोल करून घ्यायचा. आणि तो रोल थोडासा मी लांबवला आहे, कारण मध्ये जरी गॅस असला तरी तो निघून जातो आणि जी पारी ढिल्ली आहे ती पण अशी पॅक चिपकून बसते. तर हे असे कट करून घेतले पीस आणि ते पीसमधला मसाला बाहेर येऊ नये म्हणून थोडासा दाबून घ्यायचा आणि आता गरमागरम मस्त तळून घेऊया.
मी बी झोपणार होते पण म्हटलं मला जाऊ दे काय.
अहो आज झोपच आली का नाही? मला पण झोपच आली पुन्हा मम्मी आज.
करंजा छकोटीने दिल्या ते लाटून.
आज पाहुणे घरी आले की झोप येत, तसं मला पण झाले, झोपच आलेली आज.
पाणी भरूनच केलं. एका पाकिटाचे का दोन आणले?
दोन आणले.
तरी म्हणलं एक एवढ्यास
एवढं कसं काय मला उरईना करते पण
तेवढं
सकाळी बघितलेलं ना हिने एकच
म्हणत होती.
एक पॉकेट पुरत नाही आम्हाला, दोन
दाखव.
हो.
दोन लागतात.
नाही काय होत, देवाला ठेवलं, पोरांनी खाल्लं, कार्तिक कार्तिकला आवडतं.
परत खालच्या घरची पोरं कोणी. सारं स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज येणार आहेत गौरी, घरी येणार आहेत आणि काल गणपती बाप्पा त्यांना आणायला गेले होते, तर आज येतील म्हणजे येणार आहेत. बघूया की गौरीचा लुक कसा तयार होतोय आणि कशी साडी नेसवते. तर फ्रेंड्स, आधीच साडी नेसवणार होते, पण म्हणलं आधी रांगोळी काढून घ्यावी, कारण गौरी आत घ्यायचं झालं तरी मग लेट नाही होणार, कारण रांगोळीला बराच वेळ लागतो आणि डेकोरेशन नंतर करता येईल, त्यामुळे झाडलोट करून पहिलं रांगोळी काढायला बसले. तर बघूया आता रांगोळी कशी काढून होते ते. रांगोळी काढून झाली आहे बघा, किती छान काढली, छान काढली दादा मी. इकडे या. इकडं पण काढली अशी.
आणि इथं पण काढली बघा. आणि लक्ष्मीची पावलं काढायचेत, पण ती येता जाता पुसून जातात, त्यामुळे म्हणलं नंतरच पावलं काढावी. तर आता तयारी करूया. एका गौरीला साडी नेसवून झाली आणि आता दुसऱ्या गौरीला इकडं साडी नेसवते. आणि हा मांडव आहे, त्याच्यामुळे आतमध्ये थोडासा अंधार आहे, लाईटिंग नाही लावलेली अजून, कारण म्हणजे मी इथं माझं काम चालू आहे. काम चालू आहे म्हणजे साडी वगैरे नेसवते, गौऱ्यांचं आवरायचे त्यामुळे. आणि आज बराच लेट झाले गौरी आत घ्यायला, कारण प्रत्येकाचं सुरू झालं आहे गौरी आत घेण्याचं, त्यामुळे पुन्हा मम्मी तिकडेच गेल्या आणि त्या आल्यावर मग आपण गौरी आत घेऊया. तर हे बघा, ही अशी साडी नेसवली आणि वरती पदर आहे. तर तुम्हाला कसं वाटतं हे कमेंट करून सांगा. अजून बनवतेच आहे मी, चला बनवूया. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता एका गौरीला पहिल्यांदा सजवल्यावर दुसरी गौरी कशी रुसते ती. तर हे बघा, पहिल्या गौरीला मी तिचं शरीर व्यवस्थित ते बसवलं आणि पहिल्या सुरुवात हिच्यापासूनच केली, त्यामुळे तिलाच पहिलं आवरायला लागले. आता दुसरी गौरी बघा कशी त्रास देते, ते पटकन बसतच नाही त्याचं. आणि हे आपल्याच नाही तर सगळ्यांच्या घरी असंच होत असतं. तर ती अशी म्हणते की तिला आधी सजवलं, मला नाही सजवलं, म्हणून ती त्रास देते असं असतं. पण ते काय आहे खरं ते माहिती नाही, पण सगळे असेच म्हणतात की तिचं म्हणणं असं असतं की तिला आधी आवरलं आणि मला नंतर आवरलं, म्हणून ती बसायला जास्त त्रास देते. तर थोड्या वेळाने गौरी आत घेऊया आणि मग त्यांचं सर्व साज त्यांना देऊया आणि आवरूया, बघूया कशा तयार होतात ते.
उद्यापासून नाही झोपत. ए, त्यात ती
उद्यापासून झोपायचंच नाही 3 दिवस, गौऱ्या आहे तोपर्यंत. थांबा बाळा.
तुला डमत नव्हतं.
धर, मला थोडंसंच दे ग.
कोण म्हणतंय? गुडे, अगं तुला वाटी द्यायची का?
जास्त दे तिला.
ए, किलो खोबरं द्यायचं तर मिळतं खायला परवा दिवशी.
ए पोरे, लक्ष्मी मागितलाय दी डबल तिला.
काय लय आवडतात काय?
दी.
त्यांनी सांगितलं लय करा म्हणून.
तसं नाही म्हणून आहे.
आवडतात काय?
मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. तर फ्रेंड्स, आरती झाली आणि आता गौरी आत घेऊया.
लक्ष्मी आल्या. भाग्यश्रीच्या पावली. लक्ष्मी आल्या.
कशाच्या पावल्या?
स्वामींच्या पावली.
आज बोलल्या मग.
लक्ष्मी आल्या.
कशाच्या पावल्या?
कोल्हापूरच्या लक्ष्मीच्या पावली.
फ्रेंड्स, हे बघा, तर गौऱ्यांना आता आवरून झाले आणि असा लुक केला आहे त्यांचा. हातात शॉल दिली, पर्स पण दिली, कारण आता मोरगाव चतुर्थी होती तेव्हा मोरगावला आत्या आणि दिदी गेलेली ना, तेव्हा निवू दोघींना पण सेम सेम पर्स आणलेल्या मला आणि दिदीला, तर तीच त्यांच्या हातात दिली. आणि अजून खाली सजावट नाही केली, म्हणलं इथली सजावट उद्या करावी, कारण आता सारखं ये जा वगैरे करायला लागते. आणि आता गौराईंसाठी चहा ठेवला आहे, तर त्यांना चहा देऊया आणि पाणी देऊया. तर मग अशी तर फ्रेंड्स, आपल्या गौराया सजवून झाल्यात आणि हा आहे त्यांचा फायनल लुक. तर खूप छान दिसत होत्या, प्रत्यक्ष तर खूप सुंदर दिसतात आहेत. असं वाटत होतं की दृष्ट काढावी की काय, तर हे तर म्हणत होते दृष्टच काढ म्हणून. आणि आता गौरायांना भाजी भाकरीचा प्रसाद दाखवला आहे. तर गौरायांचा लुक तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तर नंतर बसले फराळ पॅक करायला, कारण गौरायांपुढे मग प्लेटमध्ये ठेवल्यावर मांजर वगैरे येतं घरी, त्यामुळे मग आम्ही पॅक करूनच ठेवतो आणि छान वाटतं. तर पॅक करायला बसले आणि बघूया आता किती वेळ लागतो आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.